चालू सामना संपल्यानंतर वरकुटे आणि चिखली पुणे यांचा सामना होईल. मैदान क्रमांक एक वरतीच तोही सामना होईल. त्यांनी तयारीत राहायचं आहे आणि मैदानाची आखणी दोनच मिनिटात करून घ्यायची आहे. चालू सामना संपल्यानंतर शंभू महादेव वरकुटे आणि ब्रह्मविष्णू महेश क्रीडा मंडळ चिखली पुणे या दोन संघामध्ये सामना होईल. दोन्ही संघांनी वेळेत उपस्थित राहायचं आहे. प्रेक्षकांना सामने पाहता यावेत सेमीफायनलचे आणि म्हणून आपण एकच ग्राउंड चालू ठेवतोय. प्रेक्षकांनी मध्ये उभं राहू नका, पलीकडल्या पटांगणावर बसलं तरी चालेल. मध्ये फार उभे राहताय, समोरच्याला काही दिसत नाही. पलीकडनं तुम्ही जर बसला तरी चालेल.
कोण बघ त्या टीमचं किती आहेत? या या टीमचं दोन, या टीमचं सहा. आपल्या इथे.
टायमात टायमात शिस्त पाहिजे, शिस्त शिस्त पाहिजे.
आपण ही सामना खेळवायला पाहिजे. आमचा सामना त्यांच्यावर लागत नाही. म्हणून साखळी बरोबर लावला नाही तरी आम्ही खेळलो. आता परत नाही घोटाळा केला.
नवनाथ दोरगे माईकशी संपर्क साधा. अ, भीमराव दोरगे सरपंच म्हणून काम पाहायचं आहे त्या मैदानाचं.
उभा राहिला
आहे. झाला झाला, ओके ओके, झाला बोनस.